विरार पश्चिमेच्या पंखा फास्ट या रेस्टो बारमध्ये मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तीन तरुणींनी पोलिसांशी हुज्जत घालून तुफान राडा घातल्याचा प्रकार घडलाय. पंखा फास्ट या रेस्टॉरंटमध्ये या तरुणी धिंगाणा घालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर लेडी कॉन्स्टेबल व पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले असता या तरुणीने पोलिसांशी हुज्जत घातली आहे. पोलीस धुंद तरुणींना पोलीस ठाण्यात येण्याची विनंती करत होते, मात्र त्यांनी थेट पोलीस अधिकाऱ्याचीच कॉलर पकडली व राडा घातला. पोलीस अधिकाऱ्याची पकडलेली कॉलर सोडवण्याचा प्रयत्न केला असता तरुणीने महिला कॉन्स्टेबलच्या हाताचा चावा घेतलाय. या सर्व प्रकारानंतर अर्नाळा पोलिसांनी या तरुणी विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे.